नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओची सुरुवात खूप सुंदर अशा सुविचाराने करत आहोत. काय चुकलंय हे शोधणारे लवकर पुढे जातात आणि कोणाचं चुकलंय हे शोधणारे तिथेच राहतात. सुंदर आहे की नाही सुविचार? चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत तुम्ही करता का, आणि जर करत असताल व्रत तर ह्या चुका करतात का, कोणत्या आहेत त्या चुका व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि संकष्टी चतुर्थीचं व्रत अगदी सोप्या पद्धतीनं कसं करायचं आहे ते देखील पाहणार आहोत. चला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या दहा ऑक्टोबर वार आहे शुक्रवार, तर संकष्टी चतुर्थी आहे उद्या. आणि आपल्याला हे व्रत कसं करायचं आहे तर बघा, नावावरूनच कळतं, संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी तिथी असते संकष्टी चतुर्थी हे व्रत. कोणत्याही प्रकारच्या अडचणी, दुःख, संकट जे काही दूर होत असतात आणि जीवनामध्ये सुखशांती येते. जे लोक गणपती बाप्पांची चतुर्थी तिथी करतात त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं सुखमय मंगलमय घडत असतं. त्याच्या त्यांच्या जीवनामध्ये जे काही संकट येतात किंवा दुःख येतात तर ते चुटकीसरशी निघूनही जातात. माणूस म्हटलं की आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट हे येणार आहेत, पण ते दुःख संकट इतके पण नको की मा नको की माणूस पूर्ण खचून जाईल. जेव्हा आपण देवाचं काही करतो किंवा अशी चतुर्थीची पूजा वगैरे करतो तर त्यामुळे आपल्या पाठीमागे आपल्या पाठीशी देवी देवता हे नेहमी असतात. तर त्यामुळे असं संरक्षण आपल्या पाठीशी एक महत्त्वाचं आहे व्रत, ते म्हणजे संकष्टी चतुर्थी व्रत. बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळपासून काय काय करायचं असतं, हे व्रत कसं करायचं अगदी साध्या सोप्या पद्धतीनं स्त्री पुरुष मुले मुली हे व्रत करू शकता. तर बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून सूर्याची पूजा करून घ्यायची आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर आपण गॅलरीमधून देऊ शकता किंवा बैठे घर असेल तर आपण पूर्व दिशेला आप सूर्याला एक तांब्याभर म्हणजे एक लोटा जल अर्पण करायचं आहे आणि सूर्याचा जो मंत्र आहे नित्यसेवेमध्ये आपल्याला म्हणायचा आहे. अगदी साधी सोपी, खूप त्याला वेळ लागत नाही ह्या गोष्टीला, आणि नमस्कार करायचा आहे. नंतर सूर्य दिसत नसेल तर तुम्ही पूर्व दिशेला एक लोटा जल अर्पण केलं तरीही चालेल. त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे, जसं आपण नेहमी करतो त्याप्रमाणे करायचं आहे. नंतर गणपती बाप्पांना आपल्याला गंगाजलाने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला एका ताम्हणामध्ये घेऊन सुरुवातीला आपल्याला जलाने अभिषेक करायचा आहे, नंतर आपल्याला दुग्धाने किंवा मग पंचामृताने अभिषेक करायचा आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर. त्यानंतर परत एकदा आपल्याला जलाने अभिषेक करायचा आहे आणि हे सर्व प्रोसेस चालू आहे त्यावेळेस आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा अथर्वशीर्ष या स्तोत्राचं पठण करायचं आहे, जे नित्यसेवेमध्ये आपल्याला मिळून जाईल. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना स्थापित करायचं आहे. आपण नेहमी देवघरामध्ये जिथं गणपती बाप्पांची मूर्ती ठेवते तिथे किंवा आपण एखादा चौरंगावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून त्यावरती थोड्याशा अक्षता, हळदी कुंकू घालून मग गणपती बाप्पांची मूर्ती ठेवणार आहोत. कारण संकष्टी चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांसाठी खास आहे, म्हणून थोडंसं आपण पूजन वेगळं करत आहोत. तर मूर्ती ठेवून घ्यायची आहे आपल्याला आणि सर्व गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. सुरुवातीला आपण पान सुपारीचा विडा ठेवून घेणार आहोत आणि त्या सुपारीचं पूजन करून घेणार आहोत. हळद कुंकू अक्षता अर्पण करून घेणार आहोत. नंतर गणपती बाप्पांना आवडीचा असलेला अष्टगंध, शेंदूर, दुर्वा, जास्वंदीचं लाल रंगाचं फूल किंवा गुलाबी रंगाचं फूल, शक्यतो लाल रंगाचं फूल अर्पण करावं. नंतर या दिवशी मोदकसुद्धा केले जातात. एखादं फळ अर्पण करावं. संध्याकाळच्या आरतीमध्ये आपण मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, कारण तो गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे व्रत करायचं आहे. या दिवशी तुम्ही घरामध्ये अथर्वशीर्ष, त्यानंतर गणपती स्तोत्र हे लावायचं आहे किंवा तुम्ही म्हणू देखील शकता संकष्टी चतुर्थी जर तुम्ही तुमच्या घरांमध्ये मुलांकडून अथर्वशीर्ष म्हणून घेतलं तर त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये खूप चांगला फायदा होतो, शिक्षणामध्ये ते खूप प्रगती करतात, त्यांची बुद्धी अतिशय तल्लख होते. म्हणून गणपती अथर्वशीर्ष मुलांकडून पठण करून घ्या, त्यांच्याकडून ते म्हणून घ्या. गणपती बाप्पांची अशी पूजा केल्यानंतर तुम्हाला बघा गणपती बाप्पांची तुपाच्या दिव्याने आरती करायची आहे. आपण सुख करता दुःख हरता देखील म्हणू शकतो, लहान मुलांकडनं देखील करून घेऊ शकतो. गणपती बाप्पांचं ध्यान करून अगदी मनोभावे त्यांना नमस्कार करायचा आहे. जे काही तुमच्या मनात आहे ते गणपती बाप्पांना सांगायचं आहे. माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे, हे अगदी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि काही चूक झाली असेल तर ती माफ कर असं म्हणायचं आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपल्याला एक माफी मागायची आहे, कारण आपण माणूस आहोत, कधी कधी आपल्याकडून देखील चुका होतात. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची, धूप दीप ओवाळायचं, बाप्पांची आरती करायची. मग संध्याकाळी बघा तुम्ही चतुर्थी उपवास करत असाल तर एक एकच गोष्ट मी सांगते, चतुर्थीचा उपवास हा चंद्राचं टायमिंग पर्यंत शक्य होत असेल तर करावं. आणि प्रत्येक जणांच्या ठिकाणी चंद्राचं टायमिंग कॅलेंडरच्या नुस पाठीमागे लिहिलेलं असतं, कोणत्या शहरामध्ये चंद्राचं टाय उगवण्याचं टायमिंग आहे ते पाठीमागे आहे. आता समजा ऑक्टोबर महिना आहे, उद्या दहा ऑक्टोबर आहे, चतुर्थी आहे, मग धाराशिवचं चंद्रोदय केव्हा आहे ते आपण मी पाहणार आणि त्या पद्धतीनं मग आपल्याला उपवास सोडायचा आहे.
आपण काय करतो, प्रत्येक चतुर्थीला कॅलेंडरमधीलच टायमिंग बघतो आणि मग चतुर्थी सोडतो. तर तसं नाही आहे, प्रत्येक शहराचं टायमिंग हे वेगवेगळं आहे चंद्र उदयाचं. त्यामुळे पाठीमा पाठीमागचं जे पेज आहे त्यावरती चंद्राचं टायमिंग दिलेलं आहे. आपण चंद्राला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि नंतर गणपती देवघरातील गणपती बाप्पांना आपल्याला परत एकदा हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि त्यांची परत एकदा पूजा करायची आणि परत आरती करायची आणि नंतर उपवास सोडायचा आहे गणपती बाप्पांची. तुम्हाला समजा चतुर्थी तिथी करायची असेल तर चंद्र टायमिंग झाल्याशिवाय तुम्ही उपवास सोडू नका. चंद्राचा टायमिंग जर पाळला नाही आणि आधीच उपवास सोडला तर तो उपवास लागू पडत नाही. म्हणून तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही चंद्र उदय झाल्यानंतरच नियमानुसार चं चतुर्थीचा उपवास हा सोडायचा असतो. ही खूप मोठी चूक बऱ्याच ठिकाणी केली जाते. त्यामुळे ना आपण उपवास करताना ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. भलेही आपल्याला उपवास करताना त्रास होत असेल तर मग थोडंसं फल आहार किंवा काही फराळीचं करून मग तुम्ही तो उपवास करू शकता. चतुर्थीची तिथी आपल्याला दानधर्म करायचं असतं, अन्नदान, वस्त्रदान, निवारा काही आपल्याला जर करायचं असेल तर ते आपण चतुर्थीच्या दिवशी केलं पाहिजे. आपण जर उपवास करत असू तर खूप महत्त्वाचं आहे आपल्याला गाईला घास देणं. जेव्हा आपण नैवेद्य करणार असतो आपल्या गणपती बाप्पांसाठी त्याच वेळेस आपण ग गाईचा देखील घास करायचा आहे. तिच्या नावाने आपल्याला जेव्हा नैवेद्य दाखवणार आपण गणपती बाप्पांना तेव्हा गाईच्या देखील घासाला आपल्याला अवेलेबल झाली तर त्याच वेळी पूजन करून द्यायचं, नाही झाली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला गाईचा घास द्यायचा आहे. त्या त्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. या पद्धतीनं तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं. त्यानंतर आपण जेव्हा चंद्राची पूजा आपल्या टायमिंगनी करायची आहे, नंतर परत एकदा गणपतीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे, ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपलं व्रत हे परिपूर्ण होणार आहे. सर्वांनी ह्या पद्धतीनं करावं. बघा, गणपती बाप्पा शीघ्र पावणारी देवता आहे. आपल्या इच्छा ज्या काही आहेत त्या त्वरित पूर्ण होत असतात. त्यासाठी प्रत्येकाने नियमानुसार संकष्टी चतुर्थीचं हे व्रत करावं. त्यासाठी केलेला हा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा ज्यांना हवा आहे त्यांच्यासाठी, कारण आपण व्रत करण्यापेक्षा ज्यांना हवा आहे हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर केला की व्रताचं फल आपल्याला देखील मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आवडलं तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती येत आहेत. तुम्हाला कसे वाटतात ते व्हिडिओ ते देखील सांगायला विसरू नका. चला परत अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.